अखेर शेतकरी बांधवांनो, राज्यातील जे की एकूण तब्बल 23 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी जे की आता जे की खरीप हंगाम 2024मधील पीक विमा हा शेतकऱ्यांसाठी इथे आता मंजूर करण्यात आलेले. 23 जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश आहे. याच्यामध्ये काही जिल्ह्यातील व्यक्तिगत क्लेमचा आणि काही जिल्ह्यातील सरसकट स्वरूपाचा असा काही पीक विम्याचा याच्यात समावेश आहे. आणि यांच्यासाठी की विमा हप्तापोटी जी रक्कम आहे जवळपास 2160 कोटी 2160 कोटी रुपयाची रक्कम जी की आता राज्य शासनाच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांना इथे आता अदा करण्यात आलेली आहे. तो हप्ता त्या पीक विमा कंपन्यांना दुसऱ्या हप्त्याच्या माध्यमातून तो हप्ता आता तिथे देण्यात आलेला आहे. जसं की शेतकरी म्हणून मागील की काळामध्ये जे की मागील 2 ते 4 दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता. कृषीमंत्री माणिकरावजी कोकाटे यांच्या माध्यमातून एक घोषणाबाजी जे की विधान सभेमध्ये करण्यात आलेली होती. कारण की विरोधी पक्षनेत्यांचे सत्ताधारी आमदार जे की त्यांच्या माध्यमातून पीक विम्यासंदर्भात बरेच काही प्रश्न जे की विधानसभेमध्ये उपस्थित करण्यात आले होते आणि त्यालाच उत्तर देत असताना जे की कृषीमंत्री माणिकरावजी कोकाटे यांनी जे विधान केलेलं होतं की 31 मार्च 2025 पूर्वी जे की राज्यातील शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जेवढे पण लाभार्थी शेतकरी ज्यांना पीक विमा तिथे मंजूर म्हणजेच की त्यांच्यासाठी तो जे सर्वेच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे, ज्यांचे क्लेम दाखल झालेले आहे, ज्यांचे सर्व काही तिथे अप्रुव्हल आहे, त्यांच्यासाठी तो पीक विमा लवकरातच त्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये तिथे अदा करण्यात येईल, वितरण करण्यात येईल अशी त्यांनी माहिती दिलेली होती. तर याच्याच आधारे राज्यातील जवळपास 23 जिल्ह्यामध्ये साठी जे की आता पीक विमा कंपन्यांना 2160 कोटी रुपयाची ही रक्कम आहे. आता याच्यामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे, कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळे पात्र आहे आणि याची सर्व काही यादी आपल्याकडे आता अवेलेबल आहे. ती तुम्हाला अगदी व्हिडिओच्या पुढील 2 मिनिटात तुम्हाला सर्व काही माहिती या 23 जिल्ह्यातील सांगणार आहे. कोणत्या विभागातील किती जिल्हे इथे पात्र आहे, सर्व काही माहिती इथे अपडेट आहे. जर कधी तुम्ही यादा कदाचित ऑलरेडी काही चॅनलवरती बघितले असेल तरी देखील ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची, कारण की संपूर्ण माहिती आपण इथे सांगणार आहे. कारण की the ॲग्रोवन शो या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि इतर काही विविध चॅनलच्या माध्यमातून ही माहिती ऑलरेडी जे की देण्यात आलेली आहे शेतकरी म्हणून. तर आपण ही माहिती आता संपूर्ण काही सविस्तर इथे जाणून घेणार. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र नवीन आले असेल तर चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून येत्या काळात देखील असलेच महत्त्वाचे व्हिडिओ आपण सर्वांना इथे बघायला भेटून जाईल. तर शेतकऱ्यांनो, ज्या त्या जिल्ह्यांसाठी ज्या त्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे की खरीप हंगाम 2024साठी ज्या अधिसूचना निघालेल्या होत्या त्याच संदर्भात ह्या पीक विमा संदर्भात हे महत्त्वाचं अपडेट आहे. शेतकरी एकूण तब्बल 23 जिल्ह्याचा समावेश आहे. आपण सुरुवात करूया विदर्भापासून. शेतकऱ्यांनो, विदर्भामधील नंबर 1चा जो जिल्हा आहे तो आहे वर्धा, त्याचबरोबर भंडारा, नागपूर, गोंदिया, गडचिरोली. एकूण ह्या 5 जिल्ह्यांसाठी विदर्भातील हा पीक माहिती आता मंजूर आहे. शेतकऱ्यांनो, किती रक्कम आहे, काय आहे आणि कोणत्या तारखेला तुमच्या अकाउंटमध्ये आता ही रक्कम येईल ते देखील आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. त्याचबरोबर पुढचा जो विभाग आहे तो आहे नाशिक. नाशिकमध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, या आणि अहिल्यानगर शेतकरी, धुळे, नंदुरबार, जळगाव या काही जिल्ह्यांचा समावेश आहे. आणि या जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम इथे दाखल केले होते त्यांच्यासाठीच हा पीक विमा इथे मंजूर झालेला आहे शेतकरी. त्याचा पुढचा जो विभाग आहे तो पश्चिम विदर्भ आहे शेतकरी. पश्चिम विदर्भामध्ये बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ त्या आणि यवतमाळमधील सर्वच्या सर्व महसूल मंडळांसाठी जे की सोयाबीन पिकासाठी हा पीक विमा इथे सरसकट मंजूर करण्यात आलेले आहे शेतकरी. आणि यवतमाळ जिल्ह्यासाठी फक्त शेतकरी, बाकीचे जे बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम हे काही जिल्ह्यांचा समावेश आहे, या जिल्ह्यांसाठी हा पीक विमा इथे मंजूर आहे. त्याचा पुढचा जो विभाग आहे शेतकरी तो आहे पुणे. पुणे विभागामध्ये कोल्हापूर, सांगली, पुणे, सोलापूर या जिल्ह्यामध्ये देखील हा व्यक्ती क्लेमचा हा पीक विमा इथे मंजूर करण्यात आलेला आहे शेतकरी पुणे विभागामध्ये. त्याचबरोबर शेतकरी पुढील विभाग आहे मराठवाडा, त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, धाराशिव, लातूर आणि बीड या जिल्ह्यांसाठी हा पीक विमा इथे मंजूर झाले आहे. खास करून बीडकडे जास्तीत जास्त लक्ष काही ना काही पीक विमा कंपन्यांचं जाताना दिसून येत आहे, कारण की बीड जिल्ह्यामध्ये सरसकट स्वरूपात देखील हा पीक विमा इथे भेटणार आहे शेतकरी. आता हा पीक विमा कोणता आहे तुम्हाला सांगू शकतो की हे जे क्लेम दाखल झाले होत्या किंवा ज्या अधिसूचना इथे निघालेल्या त्या पीक विमा संदर्भात, त्या आहे अग्रिम पीक विमा संदर्भातील 25% जे दुसऱ्या हप्त्यातील जी रक्कम बाकी होती त्या संदर्भातील हा पीक विमा इथे शेतकरी बनवणं. तर हा 2160 कोटी रुपयाचा अर्थात 2160 कोटी रुपयाचा एकूण हा पीक विम्याची रक्कम जे की राज्य शासनाच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांनी ही अदा करण्यात आलेली आहे. तर ही जेवढे पण तुम्हाला जिल्हे सांगितले, जेवढे पण सर्व काही माहिती सांगितली, तर यांना लवकरातच हा पीक विमा इथे जे की आता मार्चच्या एंडिंगमध्ये किंवा शेतकऱ्यांना याला थोडा कालावधी देखील लावू शकतो. आता तर पीक विमा कंपन्यांच्या याच्यावर आधारित आहे कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ही रक्कम इथे आता अदा करण्यात येईल. तर शेतकऱ्यांना हेच एक महत्त्वाचा अपडेट पीक विमा संदर्भातील होतं. व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह आणि माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील पण असल्याच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का नवीन, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.